प्रभाग क्रमांक 4मधील अनुक्रमांक नंबर 1 असलेला शम्स खान माणूस नंबर 1 आणि मतदारांची निवड नंबर 1. निवडणुका म्हटल्या की चर्चा तर होणारच. zero news महानगरपालिका निवडणूक चर्चा आपल्यासाठी. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वजनिक निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जागा वाटपानंतर प्रभाग क्रमांक 4 मुकुंदनगर उपनगरमधील राजकीय चित्र स्पष्ट झाले आहे. या प्रभागातील चारही जागा काँग्रेस पक्षाच्या वाट्याला आल्या असून सर्व उमेदवार काँग्रेसच्या अधिकृत हाताचा पंजा या चिन्हावर निवडणूक रिंगणात उतरले आहेत. विशेष बाब म्हणजे चारही उमेदवारांना या प्रभागात अनुक्रमांक 1 प्राप्त झालेला आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 4 ड सर्वसाधारण पुरुषमधील काँग्रेस उमेदवार शम्स खान यांची संपूर्ण प्रभागात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह, शम्स खान यांचा नंबर 1 ही ओळख प्रचारात आत्मविश्वास वाढवणारी ठरत आहे. शम्स खान माणूस नंबर 1 आणि अनुक्रम नंबर 1, याचबरोबर मतदारांची निवड नंबर 1 हा शब्दप्रयोग आता केवळ घोषणा न राहता एक राजकीय ओळख बनताना दिसत आहे.